So hi hello नमस्कार राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. सो आज आम्ही मी चालली आता नेल्स करायला, कारण माझा उद्या Birthday आहे आणि आम्ही उद्या उद्या आम्ही चाललो Tuljapur ला. सो माझा Birthday फड्डे काय होणार नाही आहे. आम्ही चाललो Tuljapur ला, तर तिथे आम्ही देवाची पूजा बिजा करणार. मावशी वगैरे सगळं तिकडून येणार आहेत, आम्ही इकडून जाणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही एक लग्न अटेंड करणार आहोत. तर त्या सगळ्या तयारीमध्ये आहोत आम्ही. तर अजून आमची काही शॉपिंगच झालेली नाही आहे, उद्या आम्हाला निघायचं आहे. तर आता मी सध्या नेल्स करून येते आणि मग तुम्हाला भेट. मी hi mummy, bye bye. So finally मी माझे नेल्स आणि माझी ही जी साडी आहे जी मला लग्नात किंवा Tuljapur ला घालायची आहे ती मी आता घेऊन आली आहे. आणि मी इतकी जास्त दमली आहे ना, मला भूक पण खूप जास्त लागली आहे. सो आता मी घरी जाणार आहे आणि सर्व तिथे जेवून घेणार आहे. सो जेवण वगैरे झाल्यानंतर आपण भेटू आणि आपल्याला शॉपिंगला सुद्धा जायचं आहे.
Twelve o'clock midnight.
Happy birthday, happy birthday. आता वाजले सकाळचे साडेचार. आम्ही काल शॉपिंग वगैरे करून आलो आणि त्याच्यानंतर आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन केलं, कारण आज माझा Birthday आहे आणि आज आम्ही चाललो आहे Tuljapur ला. सो आम्हाला सकाळी लवकर चारलाच निघायचं होतं, पण अजून साडेचार वाजले, अजून काही तयारी झालेली नाही आहे. सगळं आवरतं आहे आत्ताशी. साक्षी मॅडमची तर अजून पॅकिंगच चालली आहे, माझी काल रात्रीच झाली होती. सो अजून रेडी वगैरे झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. मला खूप जास्त भूक लागल्यासारखं झालं होतं, म्हणून मी सकाळी उठल्या उठल्या ना कॉर्न उकडायला टाकलं. मग मी तू उठायच्या आधी पर्यंत मी कॉर्न सोलले, उकडायला पण टाकले,
अशी उकळायला टाकतात का त्याला? काही शिस्त विस्त काय नाही.
फक्त मीठ टाकलं त्याच्यामध्ये आणि पाणी टाकलं आहे. आणि ते जरा सोलण्यामध्ये गडबड झाली, पण हे बघा पूर्ण शाबूत तर शिजवलं. रात्री लवकर येऊन झोपलाय तो, अजून उठला नाही याला तो उठत. शोमुडी ए ममुडी ए कमुडी उठ उठ. असं आहे की मी रात्रभर झोपली नाही ना, साक्षी रात्रभर झोपली आहे. त्याच्यामुळे मी आता जेव्हा गाडीत बसेल तेव्हा डायरेक्ट धा धाराडूर पंढरपूर होणार आहे. कोणी काही करा, मला झोपायचं आहे बाई, मला झोपायचं आहे. हे आहे माझं Birthday गिफ्ट फ्रॉम मम्मा. सो आता मी हे अनबॉक्स करणार आहे, तर मी मम्मीकडेच जाते अनबॉक्स करायला.
ना तुझं.
खोल ना, खोल आणि माझ्या हातात.
वया म्हणजे तुझं तू लुकडी असती ना तर लय भारी जमलं. अरे बाबा, खतरनाक. कॅसिल घेतले सेलवालं.
हम्म आओ
काय
ते तुमच्या काळात ते तसं भेटत होता. निघायची वेळ झालेली आहे. बॅगा पटापट खाली घ्या. हा मी मीठ टाकलेलं आहे बघा. मी बनवलेलं कॉर्न सगळ्यांच्या कामी येणार. ए चल मग तेवढी आयडिया तर सुचली ना मम्मी, सोलून बिलून टाकायचे. सोलायला एक तर किती वेळ लागतो. चलो चलो, जो आधी नींद में है. अरे बाबा जी, आपके शूज यहाँ पे ही है ये वाले. सो फायनली आम्ही निघालेलो आहोत.
पडतो.
मला खूप जास्त झोप येते, मी घेणार आहे आता झोपून,
नेहमीच तर झोपते.
पण आज मला खूप जास्त झोप येते.
गुजरात मध्ये किती सारख्या ठिकाणी पप्पा आली नाही, झोपून होती.
मी आता झोपणार आहे.
हो.
तुम्ही लोक ब्लॉग कंटिन्यू करा. मेरे को सोने दो. पाच वाजले सकाळचे, असं वाटतं रात्रीचं निघालो.
आपण माळशेज घाटाला किती वाजेपर्यंत पोहोचू?
तोपर्यंत घेत होतो.
Much, much, much later.
इथं पुन्हा एकदा भांडणं व्हायला लागलेली आहेत.
मध्ये मध्ये असतंय.
मी तर खूप जास्त झोप काढलेली आणि आता मी फ्रेश फील होते म्हणून उठली आहे मस्त अशी आणि पुढे येऊन बसलेली आहे. माझ्या पप्पांनी गाडी आता कितीच्या स्पीडने पळवली माहिती का तुम्हाला? कितीच्या स्पीडने पळवली आता?
शिवाय ढोल्याच्या बदल्याने डायरेक्ट खाली चालला होता.
नाही नाही, हे बघा, हे रेडा इथं झोपतो आणि मग नंतर म्हणते मी कुठे झोपली होती, मी तर झोपलोच नाही. सो आता आम्ही एक ब्रेक घेतला. आता एवढ्या वेळापासून आम्ही ब्रेक नाही घेतलाय. आमचं सिग्नेचर हॉटेल आहे सुरभी. आम्ही नेहमी इथेच थांबतो नाश्त्यासाठी. आज सुद्धा इथेच थांबलोय. काय विषय काय तुझा? आहे का काही विषय?
सगळ्या सगळ्यांच्या टेरेसवर तुझा हॅपी बर्थडेचा फोटो.
पप्पांनीच टेबल चेंज करतात, विषयच नाही पप्पांचा काय. आणि ही बघा फार तिकडे जाऊन बसली.
मामाने पण टाकलं.
माझा Birthday. मम्मीला पप्पांना एक बाबा आता तोंडावर पडली असते.
तर काय ती झाडी
असं आहे ते काय ती डोंगर.
काय ते पवन चक्क्या.
नाही नाही बोला बोला पागल.
हा, तू बोल.
काय ती डोंगर काय ती झाडी सगळे एकच नंबर ना.
हा. बोलले ना काय ती डोंगर काय ती झाडी एकच नंबर.
झाडी काय डोंगर काय हॉटेल ओके मध्ये.
पप्पा तुम्ही बोला.
मी काहीच नाही बोलत.
Berojgar Manu.
मी फक्त गाडी चालवणार आहे.
इथं पावसाचा नामोनिशान नाहीये. तिथं मुंबई पाण्यामध्ये डुंबली. इथं फक्त ढगाचं वातावरण आहे पप्पा, इथं पाऊसच नाहीये.
भारी ना, ऊन पण नाही भाई, आज पण
पप्पांनी आम्हाला भलत्याच ठिकाणी आणलंय, मला असं वाटायला लागलंय. इथं जवळपास झाडं पण नाही, काय घर पण नाही, काय नाहीये. पप्पा किधर लेके जा रहे हो आप हमें?
Birthday प्लॅन आहे तो जरा सिक्रेट आहे.
किडनॅप किडनॅप किडनॅप.
ओ याचा बघ, याचा बघ, याचा बघ, कुठं काय काय.
वगारो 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 मशीनचं वगारो आहे.
किती हिरोईन करते ना असं पकडायचं असं
अरे देखो सोम के दोस्त लोग दिख गए.
ये क्या है?
ए असं दाखवतोय जेल मधून सुटलाय मम्मी तो जेल मधून. ऐक ना, घरात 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 कोंडून ठेवलं होतं याला एवढा दिवस.
मजा येते ना तसं करून.
आता बाहेर.
सान्निध्याचा परिणाम आहे हा.
विषय असा की या रस्त्याला कोणीच नाहीये, गाड्या पण जास्त नाही.
आम्ही गाड्यांना मागं ठेवून आलोय.
नाही नाही, निसर्गरम्य वातावरण आहे, त्याच्यामध्ये येडे चाळे करतोय.
अरे साक्षीची काय अवस्था ही?
अरे ते हवा केस उडतायत.
ते ज- तिला पण आहे ना निसर्गाने असं घेरून घेतलंय.
हे बघ हे बघ.
मागूनच मारले सरांनी.
नाही नाही, गावात
सो आता आम्ही इथून बीडला पोहोचणार आहोत. मावशी ऑलरेडी पोहोचलेली आहे. आम्ही मावशीची वाट बघतोय.
कसं भारी वाटत उगाच आम्ही भांडण
आहे की नाही? मावशी ते पोहोचलात का बीडला?
ना.
नाही, बीडच्या अलीकडे आहे, बीड जायचं नाही. राईट टर्न
अलीकडे आहे का? अच्छा, बीडच्या अलीकडूनच टर्न आहे.
पाठवतो.
आयो हे काय क्लिपा लावल्यात पागल.
हे राहून दे, तिचे केस उडतायत म्हणून लावलं.
मग साक्षीने लावलं बघ ना.
हे काय विचित्र नाही वाटत आहे तिचं काय.
हे मेरा आज Birthday, मेरा Birthday.
बायका Birthday
बाईका Birthday वाजले बारा आणि आमदार खासदार सगळे बोलवा.
हम्म.
काय फायदा नाही.
बाईच्या बर्थडेच्या दिवशी तू रोड भाई
अरे आपण नशीब
ते पाणी दे
आम्ही परत चाललोय
घेऊन आलो.
पाणी मला.
मनालीला गाडीने.
पण मी इथून गेल्यानंतर मला सेलिब्रेशन पाहिजे.
Birthday celebration करण्यासाठी आपण चाललोय तुळजापूरला
तरी पण तरी पण
देवाच्या दारात
देवाच्या दारामध्ये.
तरी पण मला अजून पाहिजे.
तरी पण काय, Birthday एकच दिवस असतो, त्याचा तीन
माझा पूर्ण महिनाभर असतो बाबा, माझा पूर्ण महिनाभर असतो.
तुझा बाप काय घेत एक मोठा
येस, पचास तोला पचास तोला.
मम्मी खासदार बाप
Eventually.
चल गावरान पद्धतीचं जेवण चाललंय. हा काळा सण आम्हाला इथे भेटलेला आहे.
पप्पांना बोलव ना.
झाड कसलं भारी.
मांडी घालून बसतात का मावशी?
हा पप्पा, किती पैसा आहे आपल्याकडं?
गवतावानी पैसा, गवतावानी पैसा आहे, पण ते गवत आहे कुठे हेच तुम्हाला माहिती नाही ना.
गाव तो पैसा आपला सगळ्यांना थोडं वाढायचं ते गाव.
चला, अरे मम्मीच्या माहेरच्या लोकांना हरवलं रे, लय वाईट वाटतंय मम्मीला आता.
ए, हा ना.
मम्मी तुझं दुःख समजू शकते आम्ही ना. तो आपने जो पैसा छुपा के रखा है वो है किधर, वो आपको कैसा मालूम है?
हम हमको नहीं दिखाएंगे हम.
पप्पा टाइम आने पे दिखाएंगे.
समय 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 की बात है, बोला समय की बात है.
हाँ, टाइम समय समय की बात है, अभी नहीं, समय समय पे बात दिखाएंगे.
तू जास्त बोलू नको, कळालं ना? हा? तू घडी माझ्याकडे घडी त्यांच्याकडे बोलतीस काय?
हे गद्दार,
लेकरं माझी, लेकरं माझी आहेत,
गद्दार आहे भाई, ये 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 मेरा है
ओ गद्दार, गद्दार.
लेकरं माझी ती.
भाई.
कपडे घ्यायच्या वेळेस मम्मी काय येते यांचा गद्दार.
हा, अरे हे दोघी दोघी गद्दार.
Later that same evening.
Finally पोचलोय Tuljapur ला आणि आमच्या सगळ्यांची खूप छान अशी तयारी वगैरे झालेली आहे. सगळ्यांचं आवरून झालंय, फोटो झाले, सगळं झालंय आणि आता आम्ही चाललो दर्शनासाठी. पण दर्शनासाठी फक्त दर्शनासाठी नाही चाललोय, आम्ही चाललो अभिषेक करायला.
श्रीखंड सिंहासन पूजा करतात.
ये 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 मला पूर्ण नाव नाही माहिती म्हणून मी मावशी काय काय करणार आहोत आपण?
तुळजापूरच्या देवीचं श्रीखंड सिंहासनची पूजा असते, अभिषेक असतो, नैवेद्य असतो. आम्ही आता ते करायला चाललोय.
हम्म. हा, आणि त्याच्यासाठी तू किती दिवसापासून वाट बघत होती?
तीन वर्षापासून आतमध्ये.
आणि ते लकीली माझ्या बर्थडेच्या दिवशी होत आहे. सो
आणि आणि योगा योगाने आज मनालीच्या बर्थडेच्या दिवशी ट्रस्ट कडून तारीख भेटली.
सो बघ मी किती लकी तुमच्या सगळ्यांसाठी. गुजरातचे पैसे आलेले नाहीये, मी तुमच्या कोणाचे फोटो काढणार नाहीये.
गुजरातचं कोणीच नाही ट्रिप मध्ये.
हे लोक मला बोलले होते तू आमचे चांगले चांगले फोटो काढ, आम्ही तुला गुगल पे करतो. अजून ते काय गुगल पे आलेलं नाहीये. हे हे सगळे त्याच्यामध्ये सामील आहे.
आम्ही गुजरातला ट्रिप मध्ये नव्हतो.
व्लॉग आहे माझ्याकडे, प्रूफ आहे.
दाजी दाजी म्हणले होते तुला हजार रुपये देईन.
आणि सर्वात जास्त फोटो तुझेच आहेत. काय बरोबर की नाही अथर्व? बघ ना, बघ बघ, दया कोणालाच दया नाही.
देणार आहे मी, देणार आहे आता ह्या ट्रिप नंतर लगेच देणार आहे.
हा फोटो काढायचा तुला तुला फोटो काढायचा. वाटलं होतं की माझी मोठी मावशी पण येईल, पण ह्या छोट्या मावशीने तिला आग्रह केला की तू बिलकुल येऊ नको म्हणून ती आलेली नाही.
बरंच
हे असं दुसऱ्यांना दुसऱ्यांना त्रास देण्यात तुला काय मजा येते? इथं सांग, इथं सांग, पुढं पुढं बोल.
आनंद परमानंद.
सो आता आम्ही सगळ्यांचं आवरण झालं, आता आम्ही इथून निघणार आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे करून मग तुम्हाला भेटणार, कारण तिथे फोन अलाउड नाहीये. तर भेटूयात आपण थोड्या वेळाने. तुला आज Tuljapur ला येऊन कसं वाटतंय?
खूप भवानी
<laughs> एवढं घाण नव्हतं बोलायचं, काहीतरी चांगलं बोल. कसं वाटतंय म्हणजे, कारण तू ना मुर भूक लागली आत्ता खाल्लंस ना, पचलं? आई ग, किती ते दुःख. मग आता काय करणार?
आता उलटा वडापाव भेटतोय खाली.
उपाशी? खरंच
मावशीला कसं काय कळलं काय माहित.
सांगतो, आम्ही Tuljapur ला पहिल्यांदा आलोय. म्हणजे आलो असू लहान होतो तेव्हा, पण मी तर पहिल्यांदाच आल्याचा फील येतोय मला.
डोळा बघ.
लोकांना डोळे मारणं कमी कर ना, म्हणून कमी सुचेल. आम्ही मंदिराच्या आवरणामध्ये आलेलो आहोत. ही फक्त स्माईल द्यायचं मध्ये. बाप्पा कसं वाटतं?
छान.
आम्ही पण स्माइलच आहे.
गजरा नाही भेटलाय माझ्या मम्मीला. भांड मम्मी, मम्मी गजरा नाही भेटलाय, भांड आता तू.
एवढी अशी काय गर्दी नाही वाटत आहे.
आता संध्याकाळचा टाइम आहे ना, आता आता व्हिडिओ काढते तर पुढे पुढे चालेल ना. जेव्हा नसतं काढत ना मग तेव्हा बोले व्हिडिओ नाही काढत माझा.
काय आता चाललंय ना पुढं, दिसत नाही का तुला आता काम चालू?
चला बाबा चला, पप्पा चाललेत पुढं पुढं. तिचं भांडण चाललेलं आहे. जॉन सीना आता आरुषी अथर्वला मारणार आहे. मारून टाक, मार मार. काय बोलले काका?
कृष्ण म्हणतो बांगड्या घ्यायचे त्याला.
बांगड्या घ्यायच्या तुला?
खाली काच आहेत बघून.
जे आम्हाला बोलल्या सहाची पूजा आहे, आवरून खाली बिली आणलाय, फार मंदिराच्या आवारात येऊन बसल्यावर बोलतात सातची पूजा आहे.
ते दाखवते ते
ते दाखवलंय. म्हणजे असा असा अन्याय का केला आमच्यावर ते सांगा. अन्याय झालाय की नाही? सहाची पूजा बोलून निघावलाय आणि आता सातची पूजा बोलतायत. माहिती होता सातची पूजा आहे. अन्याय झालाय की नाही आपल्यावर? सहाची पूजा म्हणून सांगून आणलं नाही तर सातची पूजा आहे. पोटाचा खोळंबा झाला ग. सोमा इकडे बघ. मग कसं वाटतंय? खूप जास्त गरम होत आहे. आम्ही वाट बघतोय की कधी ते बोलतील की आतमध्ये या म्हणून. याचं तर येऊन जाऊन एकच चालू असतं, असे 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 असे.
देख मेरे पास क्या है, क्या है मेरे पास है बल्बी और है.
ओके, तर माझा व्हिडिओ
काय यायचा हिचा Birthday आहे तरी हिला काही काम धंदा नाही, केक बी कापायचा नाही, हिचा Birthday नाही करायचा.
मला फीलच होत नाही की माझा आज Birthday म्हणून. तरी वेट is over. आम्ही चाललोय मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि तिथे काय मोबाईल्स वगैरे अलाउड नाहीये.
हा, <laughs> आतमध्ये गाभाऱ्यात डायरेक्ट दर्शन आहे.
डायरेक्ट दर्शन गाभाऱ्याच्या आतमध्ये.
मोठा अभिषेक आहे ना.
मोठा अभिषेक.
दर्शन किती छान झालं ना? दर्शन कसं झालं ना?
खूप सुंदर, मनाला भावलं.
सो फायनली आता आमचं दर्शन झालंय. खूप सुंदर पद्धतीने दर्शन झालंय आणि पहिल्यांदा हा सगळा एक्सपिरियन्स एक नंबर होता. खूप छान, खूप छान. म्हणजे माझा
वर्णन वर्णन करता येणार नाही इतका सुंदर.
आता अ, त्याचे फोटो व्हिडिओ आपल्याला तर
अप्रतिम.
हा,
तर आता आम्ही चालत आहोत
Tuljapur च्या. वाव, काय ब्लॉगिंग आहे! ह्याला ऑस्कर
सॅल्यूट बोलतो कोणता?
Oscar award. What a superman! Wow wow. तो आता आम्ही रूमवर आलो आणि आता आम्ही झालोय फ्रेश थोडंफार आणि आता इथून आम्ही चाललोय अक्कलकोटला. अक्कलकोट. डेअरीमध्ये काय भेटतं बाळा?
दूध.
डेअरीमध्ये काय भेटतं बाळा?
का काय बोलली ती?
तू आधी सांग.
तुझं प्रकार.
डेअरीमध्ये काय भेटतं बाळा? ती काय म्हणती, मावशी कुठे डेअरी दिसली तर थांबू आपण, केक घेऊ, केक घेऊ.
ह्यांच्या केडगावमध्ये बेकरीमध्ये.
अरे बेकरीमध्येच केक भेटते. अरे पागल, बेकरीमध्ये केक भेटतो आणि डेअरीमध्ये दूध भेटतं.
अरे मला चुकून ते तोंडात आलं, बेकरीत बोलायचं होतं.
दोन मिक्स व्हेज, दोन शेवभाजी.
साईडला ठेव.
ही इथंच भिवरालीची reaction.
Birthday to you. Happy birthday to happy birthday dear Manali. Happy birthday to you. हे बघा, आम्ही हॉटेलच्या बाहेर बसलोय, लिटरली बाहेर. हे बघा, सगळ्यांना केक घालते. ए, तुला गिफ्ट तर नाही भेटणार आहे.